नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे 4 मंथ बेबी कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटीज करू शकतो. आपलं बेबी जेव्हा 4 मंथचं होतं तेव्हा पहिली ॲक्शन म्हणजे तो वस्तू हातात पकडायला शिकतं, आपले हात स्वतःच्या तोंडात टाकायला शिकतं, त्याचबरोबर आपल्याला नोटीस करायचं शिकतं. म्हणजे आपण इकडून तिकडे किंवा ह्या साईडहून त्या साईडने गेलो किंवा आपण काहीतरी वस्तू उचलली तो ते बघायचा प्रयत्न करतो. आपण जिकडे फिरू तिकडे तो आपली नजर टाकायचा प्रयत्न करतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जर त्याच्याशी बोलत असू तर तो आपल्याला रिस्पॉन्स देतो, आवाज करून रिस्पॉन्स द्यायचा प्रयत्न करतो. अजून एक महत्त्वाचा बदल म्हणजे बाळ त्या महिन्यात पालथं पडतात. काही काही 2.5-3 महिन्यात पडतात, काही काही 4 महिन्यात पूर्णपणे पालथं पडायला शिकतात. त्यानंतर बाळ त्याच्या पायाच्या आपण जर त्याच्या पायाला हात लावला तर तो आपल्याला जोराने तो पाय प्रेस करायला शिकतो. जर आपण हात लावला तर तो आपल्याकडे तो पाय ढकलतो. हा एक महत्त्वाचा बदल 4 महिन्याच्या बाळामध्ये व्हायला पाहिजे. आणि जर आपण त्याच्याशी बोललो तर तो आपल्याला बोलून रिस्पॉन्स देतो. परत एक महत्त्वाचा बदल म्हणजे आपण घरात असताना तो आपल्याशी हसतो खेळतो, पण आपल्या घरात जर अनोळखी एखादी व्यक्ती आली असेल तर तो त्याला बघून रडायला सुरुवात करतो. हा एक महत्त्वाचा बदल 4 मंथ्सचा जो बेबी आहे त्याच्यामध्ये व्हायला पाहिजे आणि होत असतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळ जेव्हा पालथं पडतं तेव्हा तो परत सरळसुद्धा होतो. त्यामुळे आपण त्या महिन्यामध्ये बाळाच्या आजूबाजूला काही नोकील्या वस्तू वगैरे ठेवायच्या नाही किंवा त्याला एकटं बेडवर टाकून कुठेही जायचं नाही, नाहीतर मग त्याचं बेडच खाली घ्यायचं आणि खाली त्याला खेळू द्यायचं, कारण तो पटापट पालथा होऊन सरळ होतो. त्यामुळे तो बेड पूर्ण ओलांडून खाली पडण्याची शक्यता असते. असे हे महत्त्वाचे बदल आपल्या बाळामध्ये होत असतात आणि आपण ते नोटीस केले पाहिजेत. आणि जर आपल्या बाळाचं हे सगळं ॲक्टिव्हिटीज होत नसतील, एखादी वस्तू घ्यायची आणि ती वस्तू त्याच्या आजूला बाजूला साईडला अशी फिरवायची. जर बाळ त्या वस्तूंकडे बघत नसेल किंवा त्या नोटीस करत नसेल आणि लक्षच देत नसेल किंवा त्याला आपण आवाज दिलेला, आता बघा मी हा व्हिडिओ काढते, तो माझ्याचकडे बघतोय कारण माझा आवाज तो घेत आहे. जर असा आवाज घेतला नाही किंवा त्याने वस्तू नोटीस केल्या नाही, त्या वस्तूंकडे डोळे फिरवले नाही, तर आपण समजायचं की आपलं बाळ काही नोटीस करत नाही आहे. अजून एक म्हणजे ते आपल्या पायाचा त्याचा पाय आपल्या हाताच्या पंजात धरायचा आणि ओढायचा आणि दाबायचा प्रयत्न करायचा. जर आपलं बाळ ते जर ॲक्टिव्हिटीज करत नसेल तर आपण डॉक्टरांना जरूर दाखवायचं, कारण 4 मंथ बेबींनी ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज करणं अगदी गरजेचं आहे. त्याच्या वयानुसार ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज ह्या व्हायलाच पाहिजेत. दुसरी गोष्ट म्हणजे जर तो आपल्याला नजर देऊन, आपण त्याच्याकडे बघत आहोत आणि तो आपल्याकडे नजर देऊन जर बघत नसेल किंवा तो आपल्याला रिस्पॉन्सच देत नसेल, तीही गोष्ट चुकीची आहे. ह्या केसमध्ये आपण डॉक्टरांना आपल्या बाळाला दाखवायचं आहे आणि ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज जर होत असेल तर आपलं बाळ नॉर्मल आहे, अन्यथा काहीतरी प्रॉब्लेम आहे, आपण हा लक्षात घ्यायला पाहिजे. 4 मंथमध्ये बाळाच्या पायांमध्ये ताकद यायला पाहिजे. सरळ उभं केल्यावर सुद्धा त्याने आपली मान ही स्वतः पकडायला पाहिजे. 4 मंथपर्यंत आपण बाळाच्या मानेला हात लावतो, पण जेव्हा बाळ होत आहे, समजा आता आमचं बाळ हे 4 मंथला 4-5 दिवस बाकी आहेत, अशा टायमिंगमध्ये जर बाळाने मान आपली स्वतःची पकडली नाही, जेव्हा आपण दूध पाजून ढेकर काढायला त्याला खांद्यावर घेतो त्यावेळेला बाळाने जर आपली मान जर त्याची स्वतः स्वतः पेलली नाही तर समजायचं की काहीतरी रॉंग आहे आणि आपण डॉक्टरांना भेटून ह्या सगळ्या गोष्टींबद्दल डिस्कस करून आपल्या बाळाला डॉक्टरांना दाखवून जरूर ह्या सगळ्या गोष्टी चेक करायच्या. 4 महिन्याच्या बाळाने ह्या सगळ्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे आणि त्या वेळेमध्येच व्हायला पाहिजे. त्या वेळेमध्ये त्या गोष्टी झाल्या नाहीत तर नंतर त्याचा काही उपयोग होत नाही आणि आपलं बाळ ह्या सगळ्या क्रिया मग लेट लेट करत जातं आणि त्यामुळे आपण त्याच वेळेला त्याच्याकडे लक्ष दिलं तर ह्या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित होतील आणि आपल्या बाळाची बौद्धिक आणि शारीरिक डेव्हलपमेंट ही अगदी योग्य होत आहे हे आपल्या लक्षात येईल. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.